नमस्कार, मी रमेश पवार, विवेकानंद आश्रमाचा कार्यकर्ता. दरवर्षी विवेकानंद जन्मोत्सव विवेकानंद आश्रमातर्फे साजरा केला जात असतो. 40 एकराच्या शेतात 2 लाख भाविकांना या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो. 50 पंक्तींमध्ये विवेकानंद आश्रमाचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने हे महाप्रसाद वितरणाचं काम करत असतात. 100 ट्रॅक्टर हे महाप्रसाद वितरण करत असतात. त्यात 200 क्विंटल गहू आणि 100 क्विंटल वांगे एवढ्याचा हा महाप्रसाद या ठिकाणी तयार केला जातो आणि त्याचं वितरण भाविकांना केलं जातं. इथं कुठल्याही प्रकारचा भेदभाव पाळला जात नाही. धर्म, लिंग, जात हे एक कुठल्याही भेदभावाला महाराजांनी कधीही आयुष्यात थारा दिलेला नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावर साजरा होणारा हा एकमेव उत्सव आहे आणि म्हणून परिसरातील तसेच विवेकानंद आश्रमाशी संबंधित सर्व कार्यकर्ते जे आहेत, सर्वांची इच्छा आहे की गिनीज बुकची जी टीम आहे त्यांनी एकदा इथं यावं, भेट द्यावी आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद व्हावी अशी आमच्या सर्वांची विनंती आहे, इच्छा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय भारती, विवेकानंद आश्रमाचा एक कार्यकर्ता आणि भाविक आहे. 1965 पासून परमपूज्य शुकदास महाराज यांनी विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं हा गोपाळकाला सुरू केला. आज या गोपाळकाल्याचं जे भव्य रूप आहे, जवळजवळ 35 एकरामध्ये 80 ट्रॅक्टर पुरी आणि भाजीचा हा महाप्रसाद एकत्रित वाटतात. सर्व धर्म, जाती, पंथाचे लोक एकत्रित येतात आणि 2 तासामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम संपतो. त्याआधी 3 दिवसापासून लोकप्रबोधनाचे विविध कार्यक्रम व्यासपीठावरती होतात. विविध जाती, धर्म, पंथाचे लोक एकत्रित येऊन यामधून प्रबोधन घेऊन या गावावरून हा संदेश घेऊन, एकतेचा आणि समतेचा संदेश घेऊन गावागावात जातात. अशा प्रकारे विवेकानंदांची जयंती महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये अनेक ठिकाणी चौकशी करून पाहिली, कुठेही एवढ्या भव्य प्रमाणात अन्नदान आणि लोकप्रबोधनाच्या दृष्टीनं कुठेही मोठी साजरी होत नाही. माझी अशी विनंती राहील आपणा सर्वांच्या माध्यमातून की ही जयंती, विवेकानंद जयंती महोत्सव हा लोकजयंती महोत्सव आहे, याचं रेकॉर्ड हे गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये व्हावं अशी मी आपणा सर्वांच्या वतीनं गिनीज बुक ऑफ रेकॉर्डची जी व्यवस्था समिती असेल त्यालाही या निमित्तानं विनंती करतो की त्यांनी यावं आणि पाहावं आणि याचं अवलोकन करून याचं त्यामध्ये नोंद करावी.
आज या ठिकाणी आपण पाहताय विवेकानंद जयंती महोत्सवाचा दुसरा दिवस. आज या ठिकाणी महाप्रसाद बनवला जातोय. शेकडो गावचे हजारो स्वयंसेवक स्वतःच्या इच्छेनं, स्वतः सेवा करण्याच्या भावनेनं या ठिकाणी जमा होतात. 200 क्विंटल गव्हाची पुरी आज या ठिकाणी बनवल्या जाते. तेवढीच वांग्याची भाजी सुद्धा आपण बनवत आहोत.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक एकता म्हणजे खऱ्या अर्थानं अध्यात्म असतं. विवेकानंदांच्या विचारात माणसाला जोडणारा तत्वज्ञान होतं. या ठिकाणी जो महाप्रसाद बनतो तो वेगवेगळ्या पंथ, संप्रदाय, वेगवेगळ्या जाती धर्माचे सगळे लोक एकत्रित येतात. एकत्रित बनवलेला हा प्रसाद उद्या येणाऱ्या भाविकांना परमेश्वर मानून त्यांना अर्पण केला जातो, त्यांना नैवेद्य दाखवला जातो. अगदी अद्वितीय असा हा सोहळा असतो. 2 लाख भाविक एका वेळेला हा महाप्रसाद घेत असतात. अगदी सकाळी 3 वाजेपासून हा प्रसाद बनवण्याचं काम सुरू आहे. उद्याला म्हणजे पौष वद्य सप्तमी ही स्वामी विवेकानंदांची जयंती आहे आणि ही जयंती एवढ्या भव्य प्रमाणात फक्त हिवरा आश्रम आणि विवेकानंद आश्रमातच संपन्न होते. स्वामीजींना अपेक्षित असलेला धर्माचरण आणि सच्छील व्यक्ती हा या प्रकारचंच वर्तन करू शकतो. माणसाला एक संघ ठेवणारा, एकत्वाने बांधणारा खरा धर्म या ठिकाणी सांगितला जातो. तीनही दिवस व्याख्यान, प्रवचन, कीर्तनाचं आयोजन केलं जातं. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील भाविकांना विनंती करतो, उद्याच्या महाप्रसादासाठी आपण सगळ्यांनी यावं. सगळ्यांनी महाप्रसाद घेण्यासाठी जे 40 एकराचं शेत आहे त्यामध्ये जमावं, शिस्तीने आणि शांततेने या प्रसादाचा लाभ घ्यावा.